तर भाजपला दुसऱ्यांची घरं फोडण्याची सवय, त्यांनी स्वतःच्या कष्टानं स्वतःचं घर बांधावं असं म्हणत काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar यांनी भाजपवर हल्लाबोल केला. तर काँग्रेस कधीही न संपणारा विचार आहे असंही पुढे वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
असं आहे की कोणी म्हणल्यामुळं काँग्रेस खाली होत नाही. काँग्रेस हा विचार आहे, काँग्रेस हा एक मानवतेचा धर्म आहे, माणुसकीचा धर्म आहे. आणि मानवता आणि माणुसकीचा धर्म जोपर्यंत शिल्लक आहे तो असे येतील किती जातील किती ते संपवू शकणार नाही. अरे घर बांधायचं असेल, तुमचं मजबूत करायचं असेल तर स्वतःच्या कष्टाने हक्काने जरा लोखंड सिमेंट घ्या, लोकांच्या घरून चोरून आणून स्वतःचं घर का बांधता? आणि ही मानसिकता मला वाटतं ही लोकशाहीसाठी आणि राजकीय दृष्ट्या हे प्रगल्भपणाचं नाही असं मी मानतो.
एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठे जायचा हक आहे. पण दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने मग एजन्सीज असतील, ED असेल, CBI असेल, अनेक 100 गोष्टी असतील, ज्या पद्धतीने महाराष्ट्रात आणि देशात हे राजकारण चाललं आहे खूप दुर्दैवी आहे. आणि ह्याला लोकशाही म्हणत नाही, याला दडपशाही म्हणतात.